विधानसभेला जे आपले उमेदवार आहेत शेतकरी पुत्र निकम साहेब यांनी अख्ख्या तालुक्यात प्रचाराचा इतका जोरदार धडाका लावलेला आहे का जो आपण राजा म्हणतो राजा, तो राजा इतका घाबरला आहे का कधी नाही दिसत असा गल्ली बोळात फिरायला लागले ते. आणि गल्ली बोळात फिरायची वेळ जर आपण आणली असेल तर आपल्या शेतकरी पुत्र निकम साहेबांनी आणलेली आहे. आणि निकम साहेबांबद्दल सांगायचं ठरलं तर यांच्या जवळ जे कार्यकर्ते आहेत, साधे आहेत सगळे, कोणी मलिदा घ्या किंवा लाभार्थी कोणच नाहीयेत. आणि कार्यकर्त्यांना जपणारा हा उमेदवार आपल्याला आमदार म्हणून मिळणार आहे. आणि या समोरच्या मावळ भागात दहशत इथून मागं होत होती, पस्तीस वर्ष आम्ही स्वतः पाहिलेलं आहे कोणत्या कोणत्या पद्धतीने कोणाला कोणाला काय काय लढायचं काम झालेलं आहे. आणि हा आपला उमेदवार जो आहे प्रत्येक क्षेत्रात त्यांनी काम केलेलं आहे, शेतीचा असो किंवा कोणत्या क्षेत्रातला असो, जाण असणारा माणूस आहे, तरी यांना आपण चांगल्या बहुमताने निवडून देणारच आहात. पण आज आपले संसदातले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे प्रचारात उतरलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांची फार पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि नक्कीच या आपल्या उमेदवाराला वीस ते पंचवीस हजार मतांनी निवडून दिल्याशिवाय कोणी शांत बसणार नाही.
एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा.